अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढाच, अपेक्षा आपल्याला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam पुणे येथून आपले स्वागत करतो. व्यवहार करताना एमओयू म्हणजेच मराठीत आपण याला म्हणतो समजुतीचा करार हा पक्षकार करत असतात. परंतु एमओयू चा नक्की अर्थ काय आणि कायदेशीर मान्यता एमओयू ला आहे का हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. एमओयू हा दोन किंवा अधिक पक्षांमध्ये केला जातो आणि हा परस्पर समजुतीचा करार हा असतो. याला व्यवहारातील प्राथमिक करार देखील म्हटले जाते. अशा लेखी समजुतीच्या करारामध्ये पक्षकारांवर बंधनकारक काही जबाबदाऱ्या, त्यांच्या अटी किंवा करार पूर्ततेबाबत संपूर्ण माहिती ही लेखी नोंदवली जाते. त्यामुळेच असा एमओयू हा कायद्याने बांधील असेल किंवा नसेल हे त्या लेखी करारामध्ये नमूद शब्दांवर आधारित असते. त्याचप्रमाणे एमओयू वर भारतीय करार कायदा अठराशे बहात्तर हा लागू होतो, कारण या कायद्यातील कलम दोन एच नुसार जेव्हा कोणताही करार कायद्याने अंमलात येण्यासारखा असतो त्यावेळेस त्याला करार असे म्हटले जाते. आणि एमओयू मध्ये ऑफर असेल, ऍक्सेप्टन्स असेल, तसेच कन्सिडरेशन असेल, त्याचप्रमाणे फ्री कन्सेंट असेल, या सर्व बाबी असल्यामुळे एमओयू ला एक कायदेशीर करार मानले जाते. आणि म्हणूनच एमओयू मध्ये जर करारात कायदेशीर बाबी असतील तर कलम दहा नुसार तो अंमलात येण्यासारखा असतो. त्याचप्रमाणे कलम त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर याचा जर आपण विचार केला तर एमओयू मध्ये ज्या अटी शर्ती दिलेल्या आहेत त्याचे जर कोणी उल्लंघन करत असेल तर त्या व्यक्ती विरुद्ध आपण नुकसान भरपाई ही मागू शकतो, ही बाब देखील लक्षात घ्या. त्याचप्रमाणे प्रश्न असाही निर्माण होतो की एमओयू हा नोंदणी करणं आवश्यक आहे का? येथे एमओयू हा नोंदणी करणं आवश्यक किंवा बंधनकारक नाही, परंतु जर व्यवहार हा प्रॉपर्टी संदर्भातील असेल, मग यामध्ये जमीन असेल, बांधकाम असेल किंवा इतर काही प्रॉपर्टी असेल, असा जर असेल तर त्याला नोंदणी केल्यास त्याचा फायदा हा त्या पक्षकाराला होत असतो.